जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी विधानसभेत जत तालुका देवभूमी म्हणून ठराव मांडल्याबद्दल जत पूर्व भागातील भाजपचे मंडल अध्यक्ष माननीय सोमनिंग बोरामणी यांनी केला त्यांचा जंगी सत्कार. यावेळी जतचे नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी, जत पूर्व भाग मंडळ अध्यक्ष माननीय देवरशी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
आज आमचे जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी आल्यापासून जतमध्ये कधी निवडून आले त्यावेळीपासून सुरुवातीपासून त्यांचं काम एकदम उत्कृष्टपणाने चालू आहे. आणि जत तालुक्यात कितीतरी नेते होऊन गेले. आता जत तालुक्यात किती देव मंदिर आहे, चांगला देव मंदिर आहे, तीर्थक्षेत्र आहे, कोणाला माहीत नव्हती, अजून सुद्धा माहिती नाही. असा विषय साहेबांनी आमच्या बेळवणगी मल्लिकार सिद्ध, बिवरगी बिळेण सिद्ध, उमदी मलकार सिद्ध, गुड्डापूरचे दानमदेवी आणि बनशंकरी असा सर्व देवांचा जो एक पुस्तक काढून ते प्रस्ताव मुख्यमंत्री साहेबांजवळ आणि नागपूर अधिवेशनामध्ये जत तालुका हा आता बंक जतचा बंकेश्वर मंदिर हा देशातील म्हणजे जगात कुठेही नाही, भीमाने वध केलेली बंकेश्वर मंदिर हा जतमध्ये आहे. असला अनेक विषय साहेबांनी अभ्यास करून हा विषय अधिवेशनामध्ये मांडल्यामुळे त्यांच्या आम्हाला समाधान वाटला. जतकरांच्या वतीने आम्ही जत पूर्व मंडळ, पश्चिम मंडळ, मध्य मंडळ आणि जतचे सिटी मंडळ अध्यक्ष आणि आमचे सिनियर नेते डॉक्टर साहेब आणि सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या वतीनेच साहेबांचे सत्कार मी करणार आहे. साहेबांनी शक्ती हा सर्व देव देवभूमीचा विषय साहेबांनी अधिवेशनमध्ये घेतले. साहेबांनी कायमस्वरूपी जतमध्ये राहावी हे माझी सर्व देवांना अपेक्षा करून मी साहेबांचे सत्कार करणार आहे. आणि साहेबांनी सर्व पत्रकारांनी साहेबांच्यावर लक्ष ठेवावी, इकडं तिकडं तिकडं इकडं असं करू नये. आणि तुम्हाला काहीतरी तिकडं दळणवळण होत असेल साहेबांना तुम्ही डायरेक्ट भेटावी. साहेब सोन्यासारखा माणूस आहे, आम्ही डायरेक्ट साहेबांनाच भेटतो, साहेबाकडूनच आम्ही काम करतो. एवढा शब्द बोलतो मी संपवतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.